हॅलो हॅलो, सर्वांनी जरा मोठ्या आवाजात जरा घोषणा द्या. येळकोट येळकोट, आवाज येऊ द्या आवाज. ही अहिल्या मातेचा आवाज आहे, कळू द्या महाराष्ट्राला. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, हात वर करा. जय मल्हार.
आदरणीय व्यासपीठावर असलेले अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. या जयंती निमित्त अहिल्या मातेचं गुणगान मी आपल्या समोर सांगत आहे. सर्वांनी शांत चित्तीने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. निळाभोर आकाशातील तेजस्वी तारा पृथ्वीवर कोसळावा, सागराच्या पोटातील शिंपल्यात एखादे मौलिक मौल्यवान रत्न सापडावे, अशा प्रकारे अहमदनगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी अहिल्यादेवी होळकरांचा जन्म. अहिल्यादेवी होळकरांचा जन्म 31 मे 1725 येथे मानकोजी शिंदे यांच्या घराण्यात झाला. आईचे नाव सुशीलाबाई मानकोजी शिंदे. मानकोजी शिंदे यांच्या घराण्यात ही एक चतुर्बार स्त्री जन्माला आलेली होती, कर्तृत्ववान स्त्री जन्माला आलेली होती. त्याचा उकळलं रक्त सळसळत आणि सळसळलं रक्त उकळलं शांत होतं, तसं ही राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म आहे, होळकरांचा जन्म आहे. मित्रांनो, अहिल्यादेवी कोण होती, त्यांचं कर्तृत्व काय? अहिल्यादेवी 12 वर्षाची असताना त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारा एक प्रसंग घडला. हे विश्व शिवमय आहे, चराचरात शिव आहे, शिवाचे अस्तित्व आहे. अशा भगवान शिवशंकराची पिंड सीना नदीच्या वाळू करीत होत्या. पिंड तयार झाली होती. अहिल्यादेवीच्या बरोबरच्या मैत्रिणी कोणी वाळूमध्ये कोप करत, कोणी भांडी खेळत, परंतु अहिल्यादेवी तशी नव्हती. सर्व स्त्रियांपेक्षा एक वेगळी स्त्री होती, चतुर्बार स्त्री होती, धाडसी स्त्री होती, कर्तृत्ववान स्त्री होती. त्या वाळूमध्ये अहिल्यादेवी भगवान शिवशंकराची पिंड तयार करीत होत्या. पिंड तयार झाली होती.
त्या दिशेने त्या वेळेमध्ये एक प्रसंग घडला. एक बेफाम उधळला घोडा त्या दिशेने धावत आला. घोड्याचे घोडस्वार म्हणजे मल्हारराव होळकर ही त्या ठिकाणी येऊ राहिले. त्या बेफाम उधळलेल्या घोड्याला पाहताच अहिल्यादेवीच्या बरोबरच्या मैत्रिणी घाबरून पळून गेल्या, परंतु अहिल्या घाबरून पळून गेली नाही, कारण ती एक चतुर्यवान स्त्री होते, कर्तृत्ववान स्त्री होते. घोड्याची घोडसोड म्हणजे मल्हारराव होळकर त्या मुलीजवळ आले. त्या मुलीला प्रश्न केला, ए मुली, तू कोण आहेस, तुझं नाव काय, तुझं गाव काय? अहिल्या फक्त शांत होती. मनात फक्त एकच, भगवान शिवशंकराचे पिंडा, ओम नमः शिवाय असं त्या जाप करत होत्या. मल्हारराव होळकरांनी विचार केला की आपला मुलगा खंडोजी यासाठी अहिल्या ही सून योग्य आहे. मानकोजी शिंदे यांच्या घरी नानासाहेब पेशवे, बाजीराव पेशवे यांना बोलवून अहिल्याच्या लग्नाची बैठक बसली. मानकोजी शिंदे यांना मल्हाररावांनी प्रश्न विचारला. मल्हारराव होळकर मानकोजी शिंदे यांच्याशी बोलत होते. मानकोजी शिंदे, आमचा मुलगा खंडोजी यासाठी अहिल्याच्या मागणीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, तुमचं काय उत्तर आहे? या टायमाला मानकोजी शिंदेने खणखणीत आणि दणदणीत आवाजात अहिल्याच्या लग्नाला होकार दिला. खंडोजीराव होळकर यांचं अहिल्याशी मोठ्या थाटामाटात लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांना एक कन्यारत्न प्राप्त झालं. तिचं नाव मुक्ताई असं ठेवण्यात आलं. मुक्ताई हळूहळू मोठी होऊ लागली. मुक्ताईचं लहानपण ज्ञान, वैराग्य, भक्ती याच्या माध्यमातून मोठं होत होतं. गावामध्ये दारूबंदी, दारू पिऊन गावातील नागरिकांना त्रास करणारी माणसं गावामध्ये चालत होती. अहिल्या देवीची मुलगी मुक्ताई ही मोठी झाली होती. अहिल्याने विचार केला होता की मुक्ताईचं लग्न कसं करायचं.
त्यानंतर गावाला एक प्रश्न केला अहिल्यादेवींनी की जो कोणी या गावातील दारूबंदी बंद कराल त्याला ही मुक्ताई असं देण्यात येईल. पुढे काही दिवसानंतर मुक्ताईचाही विवाह झाला. काही दिवसानंतर त्यांना एक कन्या पुत्ररत्न प्राप्त झाला. त्याचं नाव मालेराव असं ठेवण्यात आलं. मालेरावांना लहानपणापासूनच हत्ती, घोडे, मुक्या प्राण्यांबद्दल माया, जिव्हाळा, प्रेम होता. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी ही साधी सुधी स्त्री नव्हती. यांना राजमाता का म्हणावं, यांना पुण्यश्लोक का म्हणावं? तर मित्रांनो बघा, एक अहिल्यादेवीवर मी एक छोटीशी कविता केली, ती तुमच्या समोर मांडतो. होती ती पुण्यवंत माता, होती ती या राज्याची माता, म्हणून म्हणतो राजमाता, म्हणून म्हणतो राजमाता, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. होती ती गोरगरिबांची माता, होती ती या राष्ट्राची माता, होती ती दीनदुबळ्यांची माता, म्हणून म्हणतो राजमाता, म्हणून म्हणतो राजमाता, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. सिंह गर्जनासाठी घेतली हाती ती तलवार, सिंह गर्जनासाठी तिना घेतली हाती ती तलवार, म्हणून म्हणतो राजमाता, म्हणून म्हणतो राजमाता, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, जय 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 मल्हार, जय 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 मल्हार. जाता जाता एवढं सांगतो की मुंग्यांना साखर देणारी अहिल्या माता त्यांना काळाच्या पडद्याआड सोडून गेली होती. म्हशांना भाकरी खाऊ घालणारी अहिल्या माता त्यांना काळाच्या पडद्याआड सोडून गेली होती. गोट्यातील गाय आपल्या लेकरासाठी रानातून गोट्याकडे धावत येते, जणू ती गाय सुद्धा म्हणत, जणू ती गाय सुद्धा म्हणत, अहिल्या तू एकटी जाऊ नकोस, अहिल्या तू एकटी जाऊ नकोस, स्वर्गाच्या दिशेने नेण्यासाठी तू माझ्या पाठीवर स्वार हो. स्वर्गात तुझा प्रवेश झाल्यावर त्या ईश्वरालाही आधाराने उभे राहून से वाटू लागेल, आधाराने उभे राहून से वाटू लागेल. मित्रांनो, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी ही साधी सुधी स्त्री नव्हती. अरे अभिमान वाटावा स्त्री जातीला, नारी म्हणून जन्म घेतला, कर्तृत्ववान अहिल्याचा वारसा लाभला. कळू द्या उभ्या जगाला, कळू द्या उभ्या जगाला. अरे कोण म्हणतो स्त्री अबला, कोण म्हणतो स्त्री अबला, कल्पनाचे उद्यान तिच्या विश्व नवीन सापडे, विश्व नवीन सापडे. अरे ज्या मनगटात बळबुद्धी आणि चातुर्य आहे तोच कर्तृत्वावर लोकभूमिका राजा बनू शकतो, राजा बनू शकतो. अरे घासल्याशिवाय तहान नाही तलवारीच्या पातीला, अरे घासल्याशिवाय तहान नाही तलवारीच्या पातीला, आणि अहिल्याशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. अरे महाराष्ट्राजवळ अशी एक चिरकीर्ती होती आहे, महाराष्ट्राचे थोर भाग्य, देवाची तिच्यावर थोर कृपा राहील. अशी ही स्त्री, अशी एक स्त्री या महाराष्ट्रात होऊन गेली, या राज्यामध्ये होऊन गेली, ती म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकर. मित्रांनो, आज या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची संकट येऊ लागली. आपला देश वाचवायचा असेल तर मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये एक अहिल्या निर्माण झाली पाहिजे, एक अहिल्या निर्माण झाली पाहिजे. एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.